पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन पनवेलमध्ये अचानक विद्युत प्रवाह वाढल्याने घरातील उपकरणे जळून खाक झाली आहेत. नवीन पनवेल येथील पंचशील नगर झोपडपट्टीमध्ये गुरुवारी दुपारच्या सुमारास अचानक मोठ्या प्रमाणात विद्युत प्रवाह वाढल्याने घरातील उपकरणे जळून खाक झाली आहेत. काहींच्या घरात स्फोटसुद्धा झाला आहे. या नुकसानीचा जाब विचारण्यासाठी नवीन पनवेल येथील महावितरणच्या कार्यालयात दाखल झालेल्या रहिवाशांनी अधिकाऱ्यांना घेराव घालत याचा जाब विचारला. नवीन पनवेल येथे गुरुवारी दुपारी 2च्या सुमारास विद्युत वाहिनीचा अचानक वाढलेल्या उच्च दाबामुळे मोठा स्फोट झाला. पंचशील नगर झोपडपट्टीत स्फोटाची तीव्रता एवढी जास्त होती की अनेकांच्या घरातील मीटर बॉक्स, घरातील लाईट्स बॉक्स जळून खाक झाले आहेत. उत्सव हॉटेल समोरील घरात वायरी जळून स्फोट झाला, तर एका ठिकाणची घराची भिंत कोसळल्याची घटना घडली. भयानक स्फोटामुळे नागरिक भयभीत झाले होते. स्थानिक नागरिकांनी ही आग विझवण्याचा प्रयत्न केला. ही आग आटोक्यात आणण्यासाठी नवीन पनवेल येथील अग्निशामक दलाला पाचारण करून त्यांनी ही आग आटोक्यात आणली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र नागरिकांचे आर्थिक नुकसान झाले आहे. नागरिकांचे मीटर बॉक्स, मेन वायर, घरगुती उपकरणे, टीव्ही, फ्रीज, पंखे जळाले आहेत. विद्युत वाहिनीच्या अचानक वाढलेल्या उच्च दाबामुळे हे नुकसान झाले असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.